कोरेगावमध्ये बांधकाम कामगारांचा भांडी वाटपामध्ये भोंगळ कारभार. आज ह्या माऊली आल्यात, ह्या बांधकाम काम करतात, पण ह्यांच्याकडून 2000 रुपये भांडी वाटपासाठी एजंटनं घेतलेले आहेत. ह्याचा सुळसुळाट कुठं तर हा थांबला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. शासनानं आज मोफत भांडी वाटप बांधकाम कामगारांना दिलं आहे, तर हे एजंट लोक कामगारांकडून 2-2 हजार रुपये उकळत आहेत व भांडी वाटप करत आहेत, तर हे कुठं तर थांबलं पाहिजे.
अरे.
नाव काय तुझं?
हर्षदा विजय जाधव.
किती पैसे घेतले गेले तुमचे भांडे द्यायला?
भांड्याच्या वेळेस 1000 रुपये घेतले आणि त्याच्या आधी आमच्याकडून 1500 रुपये घेतले होते.
म्हणजे किती रुपये टोटल झाले?
2500 रुपये घेतले.
ही फुकट भांडी असताना तुम्ही विचारलं नाही?
आम्ही त्यांना विचारलं होतं, बट ते बोलले की सगळ्यांनीच आमच्याकडून, म्हणजे सगळ्यांनीच पैसे दिलेले आहेत आणि आम्ही बांधकाम कामगाराचे पैसे घेतो ह्याचे.
म्हणजे
फॉर्म भरत वगैरे पैसे घेतो.
भांडी आणि तुम्ही आलाय कुठून?
सातारा.
आणि तुमच्याकडून पैसे घेतले, त्याचा काय पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना. मी त्यांना ऑनलाईन पैसे केले.
किती घेतले त्यांनी?
1000 रुपये आत्ता घेतले.
आणि फॉर्म भरताना किती घेतले?
1500 रुपये घेतले.
बर बर.